नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेचा करवाढीचा विषय सध्या ऐरणीवर आहे. याच्या विरोधामध्ये सर्व राजकीय पक्षांनी कंबर कसली असून जोपर्यंत करवाढ मागे घेण्यात येत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार केलेला आहे. या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून नुकतीच पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देण्यात आली.
महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यामार्फत पत्रकार परिषद बोलवण्यात आली. ही पत्रकार परिषद बोलवण्याच्या मागचं कारण हे आहे की आम्हाला जनतेपर्यंत काही सूचना द्यायच्या आहेत. आम्ही काल महाविकास आघाडीचे पदाधिकारी यवतमाळ येथे गेलो होतो. तिथे आम्हाला ज्या वकिलांनी, ज्या डिस्ट्रिक्ट ॲडव्होकेटांनी यवतमाळ, साकोली, वर्धा, हिंगणघाट अशा नगरपालिकेमध्ये स्थगिती मिळवून दिली त्या वकिलांना आम्ही जाऊन भेटलो. त्या वकिलांनी आम्हाला मार्गदर्शनात काही सूचना दिलेल्या आहेत, तर ते आम्हाला जनतेपुढे मांडायचं आहे की ज्या प्रमाणे मुख्याधिकारी मॅडमनी सांगितलं होतं की असा कुठल्याच प्रकारचा Tax वाढवण्यात आलेला नाही आहे, तर त्यावर काही मुद्दे आहे माझे. तर नगर परिषदने कर निर्धारणाच्या संदर्भामध्ये कुठलीही पूर्वसूचना दिली नाही आणि कुठल्याही वृत्तपत्राला जाहिरात प्रसिद्ध केलेली नाही आहे. आपण सर्व पत्रकार आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या पत्रकारमध्ये कुठलीही म्हणजे वृत्तपत्रात जाहिरात आलेली नाही आहे. नगर परिषद व परिसरामधील करवाढी करण्यासाठी ठराव पण करणं आवश्यक असते नगरपालिकांना. बॉडीज नाही तर ठराव कुठून होणार आहे? तर त्यामुळे स्वतःच्या मनाने केलेली हे त्यांचा कारोबार आहे. त्यानंतर अपील समिती गठन करावं लागते. अपील समितीसुद्धा गठन करण्यात आलेली नाही आहे. जनतेने जर दाद मागायची, न्याय मागायचं तर कुणाच्या मार्फत मागायचं, त्यासाठी अपील समिती राहायची, तर ते अपील समिती गठन करण्यात आलेली नाही आहे. आणि त्यामध्ये समजा इथे माझ्याकडे जनतेचे काही हे पावत्या आहे, Tax पावत्या, तर समजा मॅडम म्हणतात की बा Tax वाढवण्यात आलेला नाही आहे, तर इथं वृक्ष कर आहे. हे मागच्या वर्षी वृक्ष कर होता 103 रुपये, यावर्षी 1223 रुपये झाला, मग हे वाढला नाही का? त्याच्यानंतर शिक्षण कर आहे, बरं ठीक आहे, काही लोक नगरपालिकेत शिक्षण संस्थेमध्ये आता आहेत, दर्जा काय झालेला आहे शिक्षण संस्थेचा आपल्याला माहीत आहे. इथं 520 रुपये शिक्षणचा हे होता, हे 1800 रुपये करून करण्यात आला. त्यानंतर इथं मालमत्ता कर या ठिकाणी 1133 रुपये होता, तर इथं डायरेक्ट 11,000 करण्यात आला. मग हे वाढवण्यात नाही आला का? हे आम्हाला त्यांनी समजून सांगावं. तर आमचं एकच म्हणणं आहे की 1 रुपयाचा 1.25 रुपया करा, 1.5 रुपया करा, परंतु 100 रुपये जर तुम्ही करसाल तर हे नागरिकांना परवडणारा नाही. मुख्याधिकारी मॅडमचंही आम्ही समजू शकतो की ते शासनाच्या प्रतिनिधी आहे, ते त्यांचं काम करत आहे, परंतु आम्ही जनतेचे लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही जनतेचे प्रतिनिधी असल्यामुळे जनतेची जर पिळवणूक होत असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी उभं राहणार. धन्यवाद.
संख्येने यवतमाळला 11,000 काही अपील दाखल झाल्या होत्या. या ठिकाणी अपील जर दाखल झाली नाही तर अपील समिती गठीत करण्याच्या संदर्भात माधुरी मॅडम शासनाकडे मार्गदर्शन कसं मागणार आहे? सर्वप्रथम आपण लोकांनी एक अपीलचा नमुना तयार करून दिग्रसमध्ये याची वाच्यता करून अपीलमध्ये जाण्याची पद्धत माझ्या माहितीनुसार त्याच्यात नवीन काही बदल झाला असेल तर अजून मला माहीत नाही, पण आमच्या वेळेस नवीन घर कोणाचा झाला असेल ज्याच्यावर पहिल्यांदा आकारणी व्हायला लागली त्याचा आलेला बिलाचा 50% कर आपण भरून 5 रुपये किंवा 50 रुपयाची अतिरिक्त पावती फाडून अपील दाखल करायची असते. अपील म्हणजे न्यायालयात जायची गरज नाही, मुख्याधिकारी नगरपालिका दिग्रस यांच्याकडे आपल्याला अपील सादर करायची आहे. दुसरा, जुना कर ज्याचा असेल आणि नव्याने वाढ झालेली आहे तर त्यांनी फक्त जुना कर भरायचा आणि 5-50 रुपयाची जी काही त्यांची फी आहे ती फक्त पावती फाडून नवीन अपीलमध्ये त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्याकडे आपण अपील सादर केली पाहिजे. अपीलच जर त्या ठिकाणी आपण दाखल केले नाही तर मुख्याधिकारी शासनाकडे मार्गदर्शन कशाच्या आधारावर मागतील? अपिला दाखल झाल्या तर ते मार्गदर्शन मागतील की अपील येऊन पडलेले आहे, अपील समिती दाखल करता येत नाही, कौन्सिल अस्तित्वात नाही, तर कृपया मार्गदर्शन करावी. तर नगरविकास त्यांना मार्गदर्शन करतील आणि आलेल्या मार्गदर्शनानुसार मुख्याधिकाऱ्याचं कर्तव्य त्याची अंमलबजावणी करतील. यावर आपल्याला जर न्याय मिळाला नाही तर पुढचा जे काही मार्ग आहे नगरविकासकडे असो किंवा न्यायालयाच्या मार्फत असो, दिग्रसकरांना या अवाजवी करवाजी वाढीपासून आपल्याला संरक्षण देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी आपणास विनंती करतो.
आताच अजिंक्य भवानी मकसूद सर यांनी सांगितले. मी फक्त सर्व दिग्रसकरांना एक नम्र सूचना करणार आहे की ज्या नागरिकांना वाढीव कर आलेला आहे, आपल्याला एक नमुना आम्ही देणार आहोत. त्या नमुन्यावर तुम्हाला किती Tax आला आणि तुमचा जो घर नंबर आहे तो घर नंबर टाकून आपण नगर परिषदमध्ये एक आक्षेप दाखल करणार आहोत आणि या आक्षेपाच्या ज्या ओसी राहणार त्या ओसी आम्ही वकिलामार्फत मान्य मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत पर्यंत ते पोहोचवणार आहोत आणि त्या ठिकाणावरून आपल्याला या करवाढीवर एक स्थगिती मिळवणार आहोत. तर लवकरात लवकर सर्व नागरिकांनी आमच्यासोबत संपर्क साधावा आणि हा नमुना घेऊन जावा.
या प्रसंगी महाविकास आघाडीचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. तर याबाबत नगरपालिकेच्या मुख्य प्रशासक तथा मुख्याधिकारी माधुरी मडावीने देखील नगरपालिकेच्या वतीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
सर्व जनतेला नगर परिषदेच्या वतीने मी नम्र आवाहन करते की मागील 2-3 दिवसांपासून नगरपालिकेने Tax वाढवण्याबाबतच्या काही अफवा आणि गैरसमज पसरवले जात आहेत. परंतु मी सगळ्या नागरिकांना हे सांगते की नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा Tax 1 रुपया की 1 पैसा सुद्धा वाढवलेला नाहीये. जुना जे जुन्या लोकांकडचे जे जुने घर होते त्या घरामध्ये जो बदल केलेला असेल त्या बदल झालेला जे क्षेत्रफळ आहे त्याचा क्षेत्रफळ वाढल्यामुळे जो काही Tax वाढला आहे तोच Tax तुम्हाला लागून आलेला आहे. तिथे आम्ही एक पण रुपया वाढवलेला नाहीये. आणि जर ह्याच्या उपरही काही लोकांच्या तुम्हाला मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करून दिलेलं आहे, जर काही लोकांमुळे तुम्हाला गैरसमज निर्माण झाले असतील तर आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक तक्रार निवारण केंद्र आजपासून सुरू करतोय. त्याच्यामध्ये योगेश दुधे आणि गजानन गायकवाड उपमुख्याधिकारी हे दोघं त्या तक्रार निवारण केंद्रामध्ये असणार आहेत. कोणाला कोणतेही कन्फ्युजन असेल, कुठल्याही प्रकारचं असं वाटलं असेल की Tax वाढलेला आहे तर तुमचे स्वतःचे कागदपत्र घेऊन यायचे, जुनी पावती घेऊन येऊन आणि आता नवीन जी आम्ही तुम्हाला Tax पावती दिली ती घेऊन येऊन तुम्ही तुमचं कन्फ्युजन दूर करून घ्या. पण एवढा विश्वास ठेवा की आम्ही कुठल्याही प्रकारचा Tax वाढवलेला नाही.
पुढे काय होईल हे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतच राहू. आमचं चॅनल पाहत राहा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.